नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे 22 मे या न्यूजपेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये शस्त्रसंधी झालेली आहे. जवळपास 11 दिवसाच्या संघर्षानंतर इस्रायल आणि हमास यांनी पॅलेस्टाईन गटात शस्त्रसंधी झाली आहे. 2014 मध्ये गाझापट्ट्यात जे युद्ध झाले आहे त्यापेक्षा यावेळचे युद्ध भयानक होते. या युद्धामध्ये 240 बळी गेले. याशिवाय सगळ्या परिसरात अशांतता पसरली. अमेरिका, इजिप्त आणि इतर आंतरराष्ट्रीय मध्यस्थाच्या प्रयत्नातून या प्रकरणात तोडगा काढण्यासाठी शस्त्रसंधी मान्य करण्यात आली आहे. इस्रायली सुरक्षा मंत्रालयाने शस्त्रसंधीला मान्यता देण्याच्या बाजूने मतदान केले. पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहूंनी याच्या कार्यालयामध्ये दिलेल्या माहितीहून सुरक्षा मंडळाने शस्त्रसंधीला बिनशर्त मान्यता दिली असं सांगितलंय. आपल्याला माहित आहे की हमास गटाचं आणि इस्रायलचं जे युद्ध आहे ते अखेरीस म्हणजे शस्त्रसंधी त्यांच्यामध्ये झालेली आहे आणि शस्त्रसंधीनंतर गाझातील युद्ध संपल्याचा आनंद पॅलेस्टाईन लोकांनी व्यक्त केला. अनेकांनी हा हमास या इस्लामी गटाचा विजय असल्याचं म्हटलं असून इस्रायलने त्यावर आणखी कुरापत काढली तर नव्याने हल्ले करण्याचा इशारा दिला आहे. इस्रायलने हमासने मोठ्या प्रमाणावर आणीबाणीचा मारा केला, त्यामुळे तेथील जनजीवन ठप्प झाले. यावर हमासने विजयानंद व्यक्त केला असला तरी इस्रायलचे पंतप्रधान यांनी सांगितले की अग्निबाण हल्ले आम्ही सहन करू असे हमासला वाटत असेल तर त्यांची मोठी चूक आहे. म्हणजे आपल्याला इन शॉर्ट म्हणायचंय कुठंतरी त्यांच्यामध्ये एक शांती प्रस्ताव कुठंतरी आणण्यात आलेला आहे आणि सध्या लढाई जी आहे ती रोखली आहे. आपण इस्रायल आणि पॅलेस्टाईनची जी लढाई आहे ह्यांच्या प्रिव्हियस लेक्चर्समध्ये आपण इन डिटेल त्याची माहिती बघितली आहे. हमास ग्रुप जो फंडामेंटलिस्ट इस्लामिक ग्रुप आहे याची देखील आपण इन डिटेल माहिती बघितली आहे. ओके, नेक्स्ट जी आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ऑक्सफर्डच्या विद्यापीठाच्या अध्यक्ष निवडणुकीत अन्वी भुतानी यांचा विजय झाला आहे. मानव विद्या शाखेची मूळ भारतीय वंशाची विद्यार्थिनी अन्वी भुतानी ही ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या अध्यक्षीय पोटनिवडणुकीमध्ये यांचा विजय झालेला आपल्याला दिसतोय. ओके, नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे की पूर्व किनारपट्टीत यास या चक्रीवादळाचा धोका आपल्याला आला. आता तोक्ते या चक्रीवादळानंतर आधी सांगितलं होतं की बंगालच्या उपसागरामध्ये देखील आता चक्रीवादळ येऊ शकतंय असं सांगण्यात आलं होतं आणि त्याचं नाव आता यास हे दिलेलं आहे. यास चक्रीवादळ 16 ते 27 मे रोजी पश्चिम बंगाल आणि ओडिसावर धडकणार असल्याचं वृत्त राष्ट्रीय आपत्कालीन दलाने दिलेलं आहे. NDRF आणि पथकाने दिलंय. आपली पथकं राज्यामध्ये तैनात करण्याची तयारी असून तोक्ते वादळाचा तडका बसलेल्या राज्यामध्ये मदतीसाठी पाठवण्यात आलेल्या पथकांना माघारी बोलवण्यात येत आहे असं देखील सांगितलंय. आपण NDRF काय, शांघाय फ्रेमवर्क काय, डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट काय आहे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन कायदा काय आहे, प्लस याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की चक्रीवादळाचं बेसिक काय आहे जिओग्राफीतलं, असं आपण इन डिटेल चक्रीवादळ तुम्ही माझ्या प्रिव्हियस लेक्चर्समध्ये पाहू शकता. ओके, आता याच्यामध्ये उच्च न्यायालयाने व्यवहार्य आदेश द्यावेत असं सांगितलंय.
कशामुळे की उच्च न्यायालयाने जेव्हा उत्तर प्रदेशातली कोविड-19ची स्थिती व्यवस्थापनाबद्दल अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशात सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. ज्या आदेशाची अंमलबजावणी करणं शक्य नाही असे आदेश देणे उच्च न्यायालयाने टाळावे असं निरीक्षण देखील मांडलं. उत्तर प्रदेशातली गावे आणि छोटी शहरं संपूर्ण आरोग्य यंत्रणा रामभरोसे असल्याचं अलाहाबाद उच्च न्यायालयाने म्हटले आणि हा आदेश नंतर उत्तर प्रदेश सरकारला दिलेला त्यांनी सल्ला हा सल्ला म्हणून पाहावा ना की आदेश म्हणून पाहावा असं देखील सुप्रीम कोर्टने सांगितलंय. आता त्यांनी सॉलिसिटर जनरल यांनी राज्य सरकारची बाजू मांडलेली आपल्याला दिसते. आपल्याला सॉलिसिटर जनरल म्हणजे माहित पाहिजे की जे महान्यायवादी आहेत आपले, जे म्हणजे अटर्नी जनरल ऑफ इंडिया आहेत, त्यांचं सल्लागार म्हणून त्याच्याच खाली सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया काम करतात. ओके. आता बिहारमुळे कोरोनामुळे पांढऱ्या बुरशीचे रुग्ण देखील सापडलेत. आपल्याला माहित आहे की आत्ताच जो काळ्या बुरशीचा रोग होता म्युकरमायकोसिस, आता नंतर पांढऱ्या बुरशीचा रोग देखील आलेला आहे. बिहारमध्ये पांढऱ्या बुरशीचे रुग्ण सापडले आहेत. आता तो कोणत्या रुग्णाला होतो, ज्यांना कमी प्रतिकारक शक्ती आहे कोरोनानंतर, नंतर रुग्ण पाणी व इतर गोष्टीच्या संपर्कात आल्यास, स्वच्छता नसल्यास, यामुळे हा जो आहे ही बुरशी फुफ्फुसात, नखामध्ये, त्वचा, पोट, मूत्रपिंड, मेंदू, तोंडात देखील ही बुरशी पसरत आहे, हे आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, 13 नक्षलवादी ठार झालेले आहेत. गडचिरोलीच्या जंगलात पोलिसांची कारवाई आणि मोठा शस्त्रसाठा हा जप्त झालेला आहे. नक्षल विरोधी मोहिमेअंतर्गत गडचिरोलीच्या जंगलात मोठी कारवाई करण्यात आली. उपविभाग एटापल्ली येथील कोटमी हद्दीत पोलिसाबरोबर उडाल्या चकमकीत 13 नक्षलवाद्यांना ठार मारण्यात आलंय. मृतांमध्ये विभागीय समिती सदस्य जहाल नक्षलवादी सतीश यांच्यासह अनेक 47 बंदुकीसह शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. ओके, म्हणजे जे हा लढाई होती पोलीस विरुद्ध नक्षलवादी याच्यामध्ये शस्त्रसाठा देखील जप्त झाला आणि 13 नक्षलवादी देखील मारण्यात आलेले आपल्याला दिसतात गडचिरोलीमध्ये. आपल्याला माहिती आहे की गडचिरोली जो आहे वन्य भाग आहे आणि तिथे जास्तीत जास्त आदिवासी लोक देखील राहतात आणि लँड डिस्प्युट्स तिथे मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे नक्षली जी संघटना आहे ती तिथे जास्त रूपाने कार्यरत करताना आपल्याला दिसते. आपल्याला सगळ्यांना चिपको आंदोलन माहीतच असेल आणि चिपको आंदोलनाचे जे नेतृत्व करणारे होते ज्याचं नाव होतं सुंदरलाल बहुगुणा यांचे निधन झालेलं आहे. प्रख्यात पर्यावरणवादी हिमालयाचा रक्षक हरपला. चिपको आंदोलनामुळे जगभर मान्यता पावलेले ज्येष्ठ पर्यावरणवादी गांधीवादी कार्यकर्ते सुंदरलाल बहुगुणा यांचं कोरोनाने निधन झालंय. बहुगुणा यांना कोरोना संसर्ग झाल्यामुळे त्यांना आयुर्विज्ञान संस्थेमध्ये म्हणजे एम्स मध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यानंतर देखील ते वाचू शकले नाहीयेत. आपल्याला आता माहिती आहे की बहुगुणा हे महात्मा गांधी यांचे अनुयायी होते. त्यांचा जन्म उत्तराखंडमधील टेहरी येथील झाला. बहुगुणा यांनी राजकारणात उडी मारली, परंतु 1956 मध्ये विवाह झाल्यानंतर त्यांनी राजकारणाचा संन्यास घेतला. सुरुवातीला त्यांनी टेहरीमधील दारूबंदाविरुद्ध आवाज उठवला, नंतर वृक्ष संवर्धनाकडे ते वळले. महात्मा गांधी आणि महात्मा गांधींच्या अहिंसात्मक मार्गाने त्यांना म्हणजे त्यांनी तो स्वीकारला होता. आता त्यांना चिपकोचे प्रणेते म्हणून ओळखलं जातात. पर्यावरण संरक्षण हे बहुगुणाचे जीवन धैर्यच आहे. हिमालयातील वृक्षराजी वाचवण्यासाठी शांततामय संघर्ष केला. पर्यावरण रक्षणासाठी 1970 मध्ये अहिंसात्मक मार्गाने चिपको आंदोलन सुरू केलं. त्यामुळे त्यांना हिमालयाचे रक्षक म्हणून देखील ओळखले जाऊ लागते. जेव्हा चमोली जिल्ह्यात 16 मार्च 1974 रोजी ठेकेदार वृक्षतोडे करण्यात आले, त्यांनी तेव्हा बहुगुणा यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिला झाडांच्या बुद्ध्यांना कवटाळून बसल्या. त्या काळातील एक अनोखे आंदोलन ठरले आणि त्यालाच आपण चिपको आंदोलन नंतर देशभर पसरून तो जगभर एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. MiG-21 कोसळून वैमानिकाचा मृत्यू झालेला आहे. भारतीय हवाई दलाचे MiG-21 बासियान विमान मुसळधार पावसात पंजाबच्या मेगा जिल्ह्यातील शेतात कोसळले. त्यामध्ये वैमानिक लीडर अभिनव चौधरी यांचा मृत्यू झाल्याचं देखील सांगितलेलं आहे. आता ही MiG-21 जे आहे आपल्या हवाई दलाचं विमान आहे आणि हे जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये देखील जेव्हा एक ऑपरेशन चालू होतं तेव्हा देखील MiG-21 हेच विमान कोसळलेलं आपल्याला दिसतंय. कोरोना कृती दलातील बालरुग्ण तज्ज्ञांना डॉक्टरांशी संवाद, विषाणूपासून बालकांना दूर ठेवण्यासाठी राज्याची तयारी. आता जी कोरोनाची थर्ड लाट आहे ती मोस्टली बालकांवर आहे, त्यासाठी त्याच्यापासून बालकांना दूर ठेवण्याची तयारी ही राज्य सरकार करत असताना आपल्याला दिसतंय. नंतरचे जे आपलं संपादकीय आहे ते आहे लोकसंख्या वाढीबद्दल आणि हे जे बुक आहे population the myth, the population myth हे Islam family planning and politics in India हे SY Qureshi यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं की भारताने 1952 पासून जे लोकसंख्या नियंत्रणावर कार्यक्रम राबवण्यात आला त्यावेळेस भारत हा लोकसंख्या नियंत्रणासाठी योजना आखणारा जगातील पहिला देश आहे. मात्र स्वातंत्र्यानंतरच्या 7 दशकात ही समस्या समाधानकारक पद्धतीने सोडवता आलेली नाही. यास राजकीय अराजक कारणे देखील आहेत असं सांगितलं आहे. लोकसंख्या वाढीला प्रश्नावरून विलतावाद चढवणारा अप्रचारवाद केला जातो आणि लोकसंख्या वाढीला सुद्धा धर्मवादी राजकारण म्हणून संबोधलं जातं. इस्लामला कुटुंब नियोजन अमान्य आहे आणि मुस्लिम लोकसंख्या अनियंत्रितपणे वाढत आहे असा आवाज तयार झालेला हिंदू मुस्लिम दोघेही जबाबदार आहेत. मात्र लोकसंख्या वाढीच्या समस्येविषयी अपसमज बाळगणे आणि अप्रचार करणाऱ्यांना डोळ्यात अंजन घालणारे the population the myth Islam family planning and the politics in India हे बुक लिहिलेलं आहे. म्हणजे इलेक्शनची नंतर ते धर्माशी कसं कोरिलेट करते की मुस्लिम जे लोक आहेत ते लोकसंख्या नियोजन करत नाहीत, मग हिंदूची संख्या त्यांच्या मानाने कमी होत आहे, ह्याच्याविषयी जे बुक आहे ते सांगतंय.
आणि भारतामध्ये लोकसंख्याविषयक जे राजकारण चाललं जातं त्याच्यामध्ये कट्टरवाद, धर्माभिमान, मुस्लिम लवकरच लोकसंख्येत हिंदूंना मागे टाकणार अशा प्रचारातून इस्लामोफोबिया निर्माण करतात आणि हिंदू अबलावृद्धाच्या मनात मुस्लिम लोकसंख्या अनियंत्रित पद्धतीने वाढवणे असल्याचं बिंबवतात, असं देखील या पुस्तकामध्ये इन शॉर्ट असं मी तुम्हाला एक समरी सांगितलं आहे की या पुस्तकामध्ये इन शॉर्ट असं सांगितलं आहे. आता जे कॉमनवेल्थ ऑफ क्रिकेट हे रामचंद्र गुहाचं बुक आहे, याच्यामध्ये क्रिकेट या खेळाविषयी, त्यातील देशी विदेशी खेळाविषयी साऱ्यास उलगडून भवताली खाजगी आठवणीविषयी भाष्य करणारं हे पुस्तक आहे. हायर एज्युकेशन इन इंडिया या पुस्तक HV Deshpande यांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये शिक्षण हा आपल्या देशातील अतिशय महत्त्वाचा तरी बराच दुर्लक्षित घटक, अगदी प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत प्रत्येक गोष्टीविषयी आणि मुद्द्याविषयी जेवढी चर्चा होईल तेवढं कमीच, परंतु अनेकदा हा विषय केवळ चर्चेपुरताच मर्यादित राहतो. Higher education in India perceptions and perspectives या पुस्तकात देखील HV Deshpande यांनी शिक्षणाच्या तत्वज्ञानापासून नवीन शैक्षणिक धोरणापर्यंत मुद्द्यावर त्यांनी वेगवेगळ्या अशा मुद्द्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये शिक्षणाचा दर्जा कसा आपण सुधारला पाहिजे या देखील यासारखे इश्यूज देखील त्याच्यामध्ये मांडलेले आपल्याला दिसतात. आपण कालच पाहिलं होतं की हुंडाबंदी जो कायदा आहे याला 60 वर्ष पूर्ण झाले असले तरी देखील मुलींचा छळ होतो आणि यामध्ये महाराष्ट्र जो राज्य आहे याच्यामध्ये 9वा आहे आणि अनेक संत परंपरा आणि समाज सुधारणा चळवळी घडून आणून घेऊन देखील जे आज महाराष्ट्रातून हुंड्याची प्रथा आज बंद झालेली नाहीये. आपण काल ह्याचा ऍक्टला 60 वर्ष पूर्ण झाले म्हणून पाहिलंच होतं. तर याच्यामध्ये या संपादिकेमध्ये हे मांडलेलं मत आहे की महाराष्ट्रामध्ये जो हुंडाबंदीसाठी आहे की महाराष्ट्राचा 9वा क्रमांक लागतो, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान यांचा पहिल्या ह्याच्यामध्ये क्रमांक लागतो आणि प्रत्येक वर्षामध्ये 200 मुलींचे प्राण तरी या हुंडाबंदीमुळे जातात. आता जे परीक्षा रद्द करण्याचं चाललं होतं की 10वीची परीक्षा रद्द करून डायरेक्ट सगळ्यांना पास करून टाका, तर त्याच्यावर एक आर्टिकल आहे की विद्या परीक्षेन शोभिते, परीक्षा नको ही मागणी जरी विद्यार्थ्यांची असली त्यातून समाजाची मानसिकता दिसते. असा समाज जो परीक्षणाला घाबरतो, ओके, म्हणजे असा समाज जो परीक्षणाला घाबरतो की परीक्षाच घेऊ नका आम्हाला, तसंच पास करा, आपल्या समाजाची एक मनोवृत्ती याच्यामध्ये रेखाटलेली आपल्याला लेखकाने दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे की ती आहे शिक्षण प्रशिक्षण संस्थेतील कर्मचारी हे वेतन विना आहेत. मोफत प्रणाली उपलब्ध असतानाही नव्या शिक्षण प्रशिक्षण प्रणालीसाठी 30 कोटी रुपये उधळण्याची तयारी शिक्षण विभागाने केलेली असताना गेली अनेक वर्ष शिक्षण प्रशिक्षण करणाऱ्या जिल्हा शिक्षण आणि शिक्षण संस्थेतील डाएट अधिकारी आणि कर्मचारी हे वेतनापासून वंचित आहेत. शिक्षक प्रशिक्षणासाठी सध्या वापरात आलेला मोफत उपाययोजना आणि प्रणालीऐवजी नवीन प्रणाली निर्माण करण्याचा घाट हा राज्याच्या शिक्षण विभागाने घातला आहे आणि त्यासाठी निविदाही मागविण्यात आलेला आहे. त्यासाठी एक टेंडर मागवलं आलंय, त्यासाठी 30 कोटी रुपयापर्यंत खर्च करण्याची तयारी दाखवणाऱ्या शिक्षण विभागाला डाएटमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं वेतन देणं जड जाते आहे आणि डाएटच्या प्रचारापासून कर्मचारी गेल्या वेळेस म्हणजे त्यांना वेतन भेटलं नाहीये, म्हणजे जे पण ट्रेनिंग देतात शिक्षकांना आणि त्यांना वेतन अजूनही भेटलं नाहीये, हे खूप चिंतेची बाब आहे असं आपल्याला दिसतंय. आता बघा की लस उपलब्धीसाठी परराष्ट्र मंत्री सोमवारपासून अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. एस जयशंकर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत हे सोमवारपासून 5 दिवसाच्या अमेरिका दौऱ्यावर जात असून कोरोनावरील लस, देशांतर्गत लस उत्पादनाला चालना देण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या खरेदीबाबत ते प्रामुख्याने चर्चा करणार आहेत. जयशंकर हे अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री अँथोनी ब्लिंकन यांच्याशी चर्चा करणार असून अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी प्रशासनातील अन्य उच्च पदस्थ अधिकाऱ्यांशी देखील ते चर्चा करणार असल्याचं आपल्याला सांगण्यात येत आहे. म्हणजे हे खरंच इम्पॉर्टंट पाऊल आहे की जास्तीत जास्त आपण कच्चा माल प्लस लसीचं जास्तीत जास्त जे उत्पादन आहे ते भारतामध्ये त्यांचं कसं आणता येईल याच्यावर आता सध्या लक्ष देण्यात येत आहे. बलात्काराच्या खटल्यात तेजपाल हे निर्दोष आहेत. माजी महिला सहकार्यावर बलात्कार केल्याच्या प्रकरणातून पत्रकार तरुण तेजपाल यांची गोव्यातील सत्र न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. तरुण तेजपाल हे तहलचे माजी मुख्य संपादक असून त्यांनी गोव्यातील एका आलिशान हॉटेलमधील उद्वाहनाच्या महिला सहकार्यावर बलात्कार केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. मात्र अतिरिक्त न्यायमूर्ती क्षमा जोशी तेजपाल यांची आरोपातून निर्दोष मुक्तता केली तेव्हा ते आपल्या कुटुंबियासमवेत न्यायालयात हजर होते असं देखील सांगितलंय. म्हणजे जे तेजपाल आहे यांची बलात्काराच्या याच्यातून मुक्तता झालेली आपल्याला दिसते. अरुणाचलच्या उत्तर सीमेवर लष्कर प्रमुखांच्या भेटी झालेल्या आहेत. अरुणाचल प्रदेश चीन सीमेलगत उत्तर सीमेवर लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे यांची भेट झाली. ईशान्य भागात 2 दिवसाचा त्यांनी दौरा केला. पूर्व लडाखमधील संघर्षानंतर चीन आणि ह्याच्यामध्ये जो संघर्ष झालेला भारतामध्ये, तेव्हा लष्कर आता सध्या पूर्व लडाखमधील संघर्षामध्ये आता लष्कर प्रमुखांनी भेट केली. अधिकाऱ्यांनी सांगितले की नागालँडमध्ये दिमापूर येथे चकमक झालेली होती, त्याची देखील पाहणी झालेली आपल्याला दिसते. रिझर्व्ह बँकेकडील अतिरिक्त 99,000 कोटी केंद्र सरकारला देणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाने 2020-21 मधील पहिल्या 9 महिन्याच्या कालावधीतील 99,122 कोटीचा अतिरिक्त निधी केंद्र सरकारकडे वर्ग करण्याचा ठराव मांडला आहे, ठराव केला आहे. आणि रिझर्व्ह बँकेच्या कामकाजाचे वर्ष जून ते जून असे आहे, जुलै ते जून असे आहे. रिझर्व्ह बँकने प्रसिद्ध केलेल्या पत्रकानुसार त्यांची बैठक झाली आणि त्यांनी सांगितले की 99,000 कोटी आणि हे खरंच आत्ताच्या ज्या पॅन्डेमिकमध्ये जास्त निधीची जी केंद्र सरकारला आवश्यकता होती याच्यातून त्याच्यावर काहीतरी सहकार्य आपल्याला होईल आणि आपली अर्थव्यवस्था एक उभारता आपल्याला येईल. सांडू फार्मास्युटिकलचे अध्यक्ष भास्करराव सांडू यांचं निधन झालंय. आयुर्वेदिक क्षेत्रातील 120 वर्षाहून अधिक विश्वसनीय परंपरा असलेल्या औषध कंपनी सांडू फार्मास्युटिकलचे अध्यक्ष उद्योगपती भास्करराव गोविंदराव सांडू यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. The family business नेटवर्कच्या जागतिक अध्यक्षपदी फरहाद फोर्ब्स याची फेरनियुक्ती झालेली आहे. फोर्ब्सचे मार्शलचे सह अध्यक्ष फरहाद फोर्ब्स the family business नेटवर्कच्या FBN जागतिक अध्यक्षपदी त्यांची फेरनियुक्ती करण्यात आली. फोर्ब्स हे पदावर नियुक्ती झालेले युरोपियन नसलेले पहिलेच अध्यक्ष आहेत असं म्हणावे लागेल. FBN ही कौटुंबिक व्यवसायाची जागतिक पातळीवर असलेली एक संघटना आहे आणि 1989 मध्ये स्थापन झालेल्या या संघटनेचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील लुझान येथे आहे. व्यवसायाच्या वृद्धीसाठी पुढील पिढीच्या कौटुंबिक व्यवसायाचे महत्त्व समजून सांगणे, एकामेकांना प्रोत्साहन देणे, व्यवसायासंदर्भात योग्य मार्गदर्शन करणे, एकामेकाच्या समस्या सोडवणे, समाजासमोर कौटुंबिक व्यवसायाचे उदाहरण ठेवणे हे या संघटनेचे वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात. आता बघा, रस्ते बांधणीसाठी बायोबिट्युमेन निर्मित फ्रान्सकडून तंत्रज्ञान विकसित झालंय. रस्ते बांधण्यासाठी पर्यावरणपूरक बायोबिट्युमेन तयार करण्यासाठी प्रांज इंडस्ट्रीजनी अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित करत महत्त्वाच्या कामगिरीची नोंद केली. बायोबिट्युमेन हे हायड्रोकार्बनचे घट्ट आणि चिकट मिश्रण असून ते खनिज तेलापासून तयार होते आणि रस्ते किंवा घराच्या छप्पर बांधकामासाठी ते उपयुक्त ठरते. नेदरलँड येथील जैव अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देणाऱ्या युरोपमधील काही संघटनांपैकी प्रमुख संस्था असलेल्या सेक्युलर बायोबेट डेल्टा या संघटनेने प्रमुख चॅपलिन कार्यक्रमाचा भाग म्हणून शुद्ध लिनिनवर प्रक्रिया करून प्रांज इंडस्ट्रीज तयार केलेल्या बायोबिट्युमेन नमुन्याला मान्यता दिलेली आपल्याला दिसते. अशा पद्धतीने आज आपण सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. Thank you so much, friends, for listening my lecture once again.